आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात श्रोते हो स्वागत. आपल्याला माहितीच आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, म्हणजे कोणत्या नियमांचे पालन करावे व कोणत्या गोष्टी आपण या दिवसांमध्ये चुकूनही करू नयेत याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओत माहिती सांगणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये काही नियमांचे आणि संयमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. नवरात्रीमध्ये जो कोणी दुर्गा देवीची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येतेच. अशी काही कामेसुद्धा आहेत जी नवरात्रीमध्ये करू नयेत. जर तुम्ही काही नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे किंवा केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमचे व्रत देखील पूर्ण होईल. ही पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आपण लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओला सुरुवात करतोय. नवरात्रीचा सण हा स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि आपण दिवसभर देवीच्या काही ना काही सेवा या करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणे असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालूच असतात. नैवेद्य असेल, माळ असेल, अशा काही ना काही आपण दिवसभर सेवा करत असतो. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्ण वर्ज्य आहे, त्यामुळे या दिवसामध्ये आपण चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, अखंड दिवा प्रज्वलित झालेला असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण हे मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसामध्ये तुम्ही चुकूनही भांडण, तंटा, कटकट, वादविवाद, अपशब्द बोलणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, शिव्या देणे या गोष्टी आपल्याला या दिवसांमध्ये नक्कीच करायच्या नाहीत. कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे जर आपण चुकीचे कृत्य केले तर आपण आपल्या केलेले सेवेचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टी करायच्या नाही, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसामध्ये तुम्ही या नियमांचे अवश्य पालन करावे. पुढचा नियम सांगायचा झाला तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या दारामध्ये गाय, कुत्रा, मांजर असं जर कोणता प्राणी आला तर त्यांना आपण थोडंसं का होईना काहीतरी खायला द्यावं. त्याचबरोबर किंवा एखादी अनोळखी व्यक्ती जरी आलेली असेल, सवाष्ण असेल, कुमारिका असेल तर आपण त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचे आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, चहा पाणी देखील करू शकता किंवा हातावर थोडीशी साखर तर अवश्य द्यावी. कारण या दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरात येईल याचा काही सांगता येणार नाही. त्यामुळे आपण कोणालाही रिकामे पाठवू नका. आणि त्यातल्या त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला आल्यावरती हळदी कुंकू लावून हातावरती थोडीशी साखर द्यावी. हा सुद्धा नियम आपण नवरात्रीमध्ये अवश्य पाळावा. पुढचा नियम आहे, की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर मासिक पाळी येते. जर घटस्थापना केल्यावरती 2-3 माळी झाल्यानंतर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा आणि घटाला माळपाणी आपण करायला सांगायचे आहे. तुम्ही मात्र तिथे चुकूनही स्पर्श करू नका, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरामध्ये कोणीही पुरुष असेल तर त्यांनीसुद्धा घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केले तरीही चालते. घटस्थापना झाल्यानंतर 1-2 माळी झाल्यानंतर जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आलेली असेल तर त्या स्त्रीने 5 दिवस जे विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावेत आणि घरात जर दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळावेत. कारण मी तुम्हाला सांगितले की देवीला स्वच्छता प्रिय आहे. आपण इकडे तिकडे फिरत बसलो, सगळ्या गोष्टींना स्पर्श करत बसलो तर शिवता शिवत होते असे म्हटले जाते. त्यामुळे आपण शक्यतो या गोष्टी नक्की पाळाव्यात. आपण एरवी कधी पाळत नाही आणि नाही पाळलं तरी चालते, मात्र या 9 दिवसामध्ये देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा सर्वत्र वास असतो. त्यामुळे शक्यतो आपण हे 4-5 दिवस अवश्य पाळावेत नियम. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे आपल्याला अवश्य गरजेचे आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दाढी करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नयेत, लिंबू कापू नये असे देखील म्हटले जाते. पुरुषांना दाढी करायची असेल, केस कापायचे असतील किंवा स्त्रियांना केस कट करायचे असतील, नखे कापायचे असतील तर त्यांनी नवरात्रीच्या आदल्या दिवशी करून घ्यावे. नवरात्रीच्या या 9 दिवसात या गोष्टी करू नयेत. नवरात्रीच्या आधी 1-2 दिवस जरी आपण या गोष्टी केल्या तरी 9 दिवस तरी तुम्हाला काही आवश्यकता भासणार नाही असं मला देखील वाटतं. आणि किंवा नवरात्रीनंतर तुम्ही लगेच देखील गोष्टी या करू शकता. पुढचा नियम सांगायचा झाला तर या 9 दिवसामध्ये आपण प्रत्येकाच्या घरी अखंड दिवा लावलेला असतो आणि या अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. कुणाला कामानिमित्त बाहेर प्रवासासाठी जायचे असेल तर एक तरी सदस्य या 9 दिवसात नक्की असावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ती कोणत्याही कारणाने 9 दिवस विझू नये याची विशेष काळजी आपण घ्यायची असते. आणि जरी तुम्ही कुठे कामावरती जात असाल, संध्याकाळी माघारी येणार असाल तरी सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची थोडीशी वात मोठी करावी, दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणात तेल घालावे आणि मग तुम्ही नक्कीच जाऊ शकता. संध्याकाळी आल्यानंतर मात्र स्वच्छ हातपाय धुवूनच त्या दिव्याला तेल घालायचे आहे. हा नियम तुम्ही अवश्य पाळा. श्रोते हो, तुम्ही कुठेही बाहेरून आल्यानंतर ती हातपाय धुवूनच या दिव्यामध्ये योग्य ते तेल प्रमाणात घालायचं आहे. ज्यांनी 9 दिवसाचे 9 उपवास केलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरच झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही चटई देखील वापरू शकता, मात्र झोपेसाठी तुम्ही पलंग आणि गाद्या वापरणे पूर्णपणे टाळायला पाहिजे. 9 दिवस गादीशिवाय झोपा. त्याचसोबत नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीत, मग ती चप्पल असो, पर्स असो किंवा बेल्ट असो. या गोष्टी आपण नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही वापरू नयेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे.
उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचेच अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नका. पुढचा महत्त्वाचा नियम सांगायचा झाला तर या दिवसामध्ये धूम्रपान, मांसाहार, मद्यपान पूर्णपणे कोणतेही व्यसन असू द्या, आपल्याला व्यसन वर्ज्य करायचे आहे. मग एखाद्याचा उपवास असो किंवा नसो, घरात एखाद्याचा जरी उपवास असला तरी बाकीच्यांनी सुद्धा या नियमांचे पालन अवश्य करावे. या 9 दिवसामध्ये तुम्ही मांसाहार मात्र चुकूनही करू नका. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या काळात खास करून महिलांचा अनादर करू नये. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, मात्र या दिवसामध्ये विशेष काळजी घ्यावी, कारण नवरात्र हा एक असा सण आहे की ज्यामध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणाराच असावा. केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा कायमच आदर करणे लक्षात ठेवावे. बऱ्याच जणांना प्रश्न पडणारा म्हणजे या दिवसात कांदा लसूण खाल्ला जातो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण पदार्थाला तामसी आहार म्हटले आहे. शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार घ्यावा. असे तामसी पदार्थ न खाता आपण सेवा करायची आहे. त्यामुळे शक्यतो जेवढं टाळता येईल तेवढा कांदा लसूण टाळावा. मात्र नैवेद्यासाठी तुम्ही जर काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये कांदा लसूण चुकूनही घालू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची आपण अवश्य काळजी घ्यावी. तसेच धान्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू नये असे सुद्धा सांगितले जाते. फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. मिठाई, साखर, बर्फी अशा प्रकारच्या गोष्टींचा नैवेद्यामध्ये तुम्ही समावेश करू शकता. तसेच नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितले आहे. या 9 दिवसामध्ये आपण ब्रह्मचर्य देखील पाळावे. याचबरोबर या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियमसुद्धा चुकवू नयेत. जसे की मी तुम्हाला मागेच सांगितले की नवरात्रीतील पूजनात सात्विकता आणि पावित्र्य राखले गेले पाहिजे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेला असतो. मातीचा जो घट असतो तो त्याला आपण कलश म्हणतो. हा कलश आपल्याला 9 ते 10 दिवस तरी चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि जो अखंड दिवा आपण लावलेला असतो तो आपण 9 दिवस अजिबात हलवू नये. याचबरोबर आपल्या घरामध्ये देवी देवतांचे जे ताट असते ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात पहिल्या दिवशी. तर पहिल्या दिवशी सर्व देवांना स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात. ते आपण डायरेक्ट दसऱ्या दिवशीच आपल्याला पुन्हा त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी आपण ते चुकूनही हलवू नये, कारण देव हे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घटी बसलेले असतात असे म्हटले जाते. आणि घटावरती जो आपण नारळ ठेवलेला असतो तो सुद्धा नारळ आपण दसऱ्याच्या दिवशी काढूनच तो फोडून प्रसाद म्हणून खावा. त्याआधी मात्र तुम्ही नारळ काढू शकत नाही. बाकी मग घटात उगवलेले धान्य किंवा ठेवलेला कलश आपण दसऱ्यापर्यंत हलवायचा नाही. आपण पहा, घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, मात्र ते पाणीसुद्धा योग्य प्रमाणात घातले पाहिजे, कारण जास्त जरी पाणी झाले ते धान्य कुजते, बुरा होतो.
आणि जास्त पाणी घालू नका. योग्य त्या प्रमाणात घटाची काळजी घेतली तर त्यातील धान्यसुद्धा चांगले उगवते आणि धान्य जेवढे जास्त आणि चांगले उगवते तेवढे आपल्या शेतामध्ये सुद्धा चांगली बहर येते, आपल्याला सुख समृद्धी येते असे मानले जाते. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो. अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठमोठ्या मुलींना बोलवतात, मात्र तसे न करता 2 ते 10 वर्षाच्या मुलींनाच तुम्ही बोलवू शकता. ज्यांना अजून मासिक धर्म चालू झालेला नाही अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे काही नियम सांगितलेले आहेत. या चुका तुम्ही चुकूनही करू नका. जास्तीत जास्त हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमच्या सेवेचे, व्रताचे पूर्ण फळ मिळेल, यामध्ये काहीच शंका नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्रत्येकाने 5 जणांना व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या शेअर करा. अशीच ही नवनवीन माहिती मिळवण्यासाठी भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय माता दी.